नमस्कार, मी Vasanti Deole, Director of Sanjivani Mind Academy. दोन हजार तेरा पासून आजपर्यंत आपण लाखो लोकांच्या जीवनामध्ये ट्रेनिंग आणि काउन्सिलिंगच्या माध्यमातून बदल घडवलेला आहे. त्याचकरिता या वर्षी सुद्धा Dream to Reality two thousand twenty six आपण घेऊन येत आहोत. Dream to Reality म्हणजेच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचे आहेत का? दरवर्षी नवीन वर्षामध्ये आपण प्लॅन करतो, पण आपले स्वप्न पूर्ण होतात का? प्रत्येक नवीन वर्षामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला असं वाटतं आपली स्वप्न पूर्ण झालेले आहेत, बट दीड महिने दोन महिन्यानंतर कळतं आपली स्वप्न कुठेतरी मागे पडलेले आहेत. जी लोक जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत त्यांची स्ट्रॅटर्जीज, त्यांचा फॉर्म्युला, त्यांचं डेडिकेशन, त्यांचा never give up attitude formula, त्यांचे टीम हँडलिंग मेथड हे जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का? तर तुमच्यासाठी, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पूर्ण वर्षभराचा follow up Dream to Reality आपण घेऊन येत आहोत. त्याच्यासाठी आजच खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचं नाव रजिस्टर करा. धन्यवाद.
Thank you.